श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शनिवार हा जो दिवस असतो तर तो शनिदेवासाठी त्याचबरोबर मारुतीरायांसाठी सुद्धा समर्पित असतो. आणि शनिवारी आपल्याला लवंगांचा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे काही संकट आहे, जे काही कष्ट आहेत आणि हे कष्ट आपले दूरच होत नाही आहे किंवा घरामध्ये अनेक अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत आहोत, पण ते आपल्या प्रयत्नांना यशच मिळत नाही आहे. तर तुम्ही हा लवंगांचा उपाय एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता हा जो उपाय आहे तो तुम्ही कोणत्याही महिन्यातील शनिवारी करू शकता. फक्त घरामध्ये त्यावेळी सुतक पिरियड्स वगैरे नसावं. सुतक पिरियड्स नसेल घरामध्ये तर त्यावेळेस तुम्ही कोणत्याही महिन्यातील शनिवारी हा उपाय करा. बघा, हनुमंतराय जे आहेत म्हणजेच मारुतीराय जे आहेत तर हे या जगामध्ये म्हणजेच या कलियुगामध्ये एकच चिरंजीव दैवत आहे. तर हनुमंतरायाच्या सेवेने, त्यांच्या पूजनाने जीवनातील मनुष्याच्या जीवनातील सर्व संकटे, पाप, दोष, दुःख, दारिद्र्य दूर होतात आणि त्याचबरोबर आपल्यावरती आणि आपल्या घरावरती हनुमंतरायांची कृपा होत असते. हनुमंतरायाच्या पूजनाने घरावरती कधीच भूत, प्रेत, पिशाच बाधा यांचं संकट आपल्यावरती येत नाही. तर हे जे काही संकट आपल्यावरती आहेत, कोणतीही अडचण असू द्या किंवा तुमच्या मनातील एखादी इच्छा आहे तर त्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय तुम्हाला कोणत्याही महिन्यातील शनिवारी करायचा आहे. ह्या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, लवंग घ्यायचे आहेत. तर किती, पाच लवंग घ्यायचे आहेत. लवंग या तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या अशा अजिबात नको. अखंड फूलवाल्या लवंग आपल्याला घ्यायच्या आहे. त्याच्याचबरोबर आपल्याला कापूर घ्यायचा आहे आणि एक तुम्हाला मोहरीच्या तेलाचा किंवा चमेलीच्या तेलाचा दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये तुम्ही लाल जे कलावा असतो तर त्या कलाव्याची वात तुम्हाला त्या दिव्यात टाकायची आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल किंवा चमेलीचं तेल टाकायचं आहे आणि कापूर आणि लवंग ह्या सर्व साहित्य घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे मारुती रायाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम हनुमंतरायाचं दर्शन घ्यायचं आहे. तुम्हाला तिथे शक्य झालं तर रुईच्या पानांची माळ अर्पण करायची आहे आणि तुमच्याकडे शेंदूर वगैरे असेल तर शेंदूर पण तुम्ही अर्पण करू शकता.
हे सर्व झालं की तुम्हाला तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तिथेच बसायचं आहे. त्यानंतर ह्या पाच लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या हातात धरायच्या आहे. तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती इच्छा व्यक्त करायची. पहिली लवंग घ्यायची, हनुमान चालिसाचं पठण करायचं, त्या दिव्यामध्ये टाकायची. दुसरी लवंग घ्यायची, हनुमान चालिसाचं पठण करायचं, त्या दिव्यामध्ये टाकायची. असं तुम्हाला पाच वेळेस करायचं आहे. आणि तो कापूरसुद्धा आपल्या या पाच लवंग टाकल्यानंतर तो कापूरसुद्धा त्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. आणि त्यानंतर त्या दिव्याकडे बघून तुम्हाला एकवीस वेळेस ओम हन हनुमंते नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि परत हनुमानाला दर्शन घेऊन म्हणजेच मारुतीरायाचं दर्शन घेऊन तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. मग ती इच्छा तुमची पैशांच्या संबंधीची असू द्या, नोकरीच्या संबंधीची असू द्या किंवा घरामध्ये ज्या काही अनेक अडचणी आहेत तर त्या अडचणींच्या संबंधीची असू द्या, तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आणि सलग तुम्हाला पाच शनिवार हा उपाय करायचा आहे. कोणत्याही महिन्यातील शनिवारपासून तुम्ही हा उपाय करू शकता आणि सेम टू सेम उपाय तुम्हाला पाच शनिवार करायचा आहे. दिवा परत जर तुम्ही मातीची पंती घेतलेली असेल तर तो दिवा जोपर्यंत विझला विझत नाही तोपर्यंत तो तुम्हाला उचलता येणार नाही. दिवा जर विझला तर तो तुम्ही घरी घेऊन ये येऊ शकता, पण दिवा जर विझला नाही तर तुम्हाला तो दिवा तिथेच सोडून यावा लागेल आणि परत जाताना नवीन दिवा तुम्हाला घेऊन जायचा आहे. तर अशा पद्धतीने शनिवारी तुम्हाला हा उपाय जमलाच तर तुम्ही सकाळी करू शकता, जमलंच तर तुम्ही संध्याकाळी करू शकता. तुम्हाला जमेल त्यावेळेमध्ये तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. घरामध्ये जो पैसा येतो तो स्थिर होईल, एखादी कठीण इच्छा आहे तर ती पूर्ण होईल, मुलाबाळांचे कल्याण होईल, घरावरती ज्या काही करणीबाधा केलेल्या आहेत तर त्यासुद्धा दूर होतील. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची, हनुमंतरायाची आणि प्रभू श्री रामचंद्रांची कृपा ही नक्कीच आपल्या घरावरती होईल. तर नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.